महत्त्वाचा दिवस आहे, जागतिक मृदा दिन.
समोर बोलणं महत्वाचं आवश्यक आहे.
ज्या मातीशी आपलं आयुष्य जोडलेलं आहे त्या मातीच्या संदर्भातला हा जागतिक मृदा दिन आज आहे. आजची वैशिष्ट्य जर तपासली आपण तर आजच्या कार्यक्रमाच्या वैशिष्ट्यामध्ये ज्या दोन तीन गोष्टी आहेत त्याच्यामध्ये जागतिक मृदा दिन, दुसरं ऋषितुल्य डॉक्टर वराडे यांना श्रद्धांजली अर्पण करणं, तिसरं पुरस्कार प्राप्त सत्कार मूर्तींचं गौरव करणं आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय जो एम बी पाटलांनी हाताळला, mosambi ची गळ, जो आज चिंतेचा विषय बनलेला आहे. असे महत्त्वाचे तीन चार उपक्रम आजच्या दिवशी आपल्यात आलेले आहेत. खरं म्हणजे मंचावरील सगळीच मंडळी या विषयाशी निगडीत आहे. मोठे साहेब आहेत, एम बी पाटील आहेत, गांजे साहेब आहेत, बायनाळे साहेब, ही सगळी या विषयाशी निगडीत मंडळी आहे. आणि यांच्या विभागाचं नावच मृदू संधारण विभाग होतं. ते कालांतरानं बदलत गेलं, हळूहळू ते जलसंधारणपर्यंत पोहोचलं. म्हणजे सोयीचा प्रवास, उलटा प्रवास असे सगळे प्रवास झाले. पण आम्हा शेतकऱ्यांना तिची सवय आहे, नवीन मिळतं ते घ्यावं, त्याचे प्रयोग करावे, त्याच्यातून लाभ मिळतो का तो शोधावं आणि आपली दिशा क्रमण करीत राहावं. हा आपला शेतकऱ्याचा अनुभव आहे. आपण फार नफा तोटा पाहत बसलेलो नाही. नफा तोटा पाहत बसलो आणि वही लिहायला लागलो तर शेती सोडून द्यावी लागते. त्याच्यामुळं शेतकऱ्याचा स्वभाव असा आहे, म्हणून ही शेती आपली परंपरेनं चालू आहे. म्हणजे आता मोठे साहेबांनी जे सांगितलं ते सगळं आपण पूर्वी करत होतो. म्हणजे जमिनीला कमीत कमी हलवा, कोरडवाहू शेतीमध्ये हेच होतं पूर्वीचं, काही करायचंच काम नव्हतं, फेरपालट पण होती. हे सगळं आपण परंपरेनं करीत आलो आणि परंपरेनं करीत सा जात असताना नवीन बदलही सुचवण्यात आले. मग रासायनिकचाही प्रवास सुरू झाला. आता परत फिरा म्हणण्याची वेळ आली. म्हणजे सगळा गोंधळाची परिस्थिती शेतकऱ्यांसाठी निर्माण होते. नेमकं काय करायचं ह्या सगळ्या विवंचनेमध्ये शेतकरी अडकलेले आहेत. आणि एक गोष्ट खरी की शेतकऱ्याला जर त्याच्या मालाला दर मिळाले, त्याला योग्य भाव मिळाला तर तो फार काही वेगळी चिंता करायच्या भानगडीत पडत नाही.
पण तो मिळत नाही. आणि तो मिळत नसल्यामुळं शेतकरी नवीन नवीन गोष्टीचा शोध घेण्यासाठी प्रयत्नशील आहे. खरं म्हणजे मातीच्या संदर्भात जो विषय बोलला गेला आणि त्या संदर्भामध्ये आज सत्कार केला तो विषय मुद्दामून बोलायचा एवढ्यासाठी आहे. पॉईंट थ्री फाईव्ह याच्या पलीकडं आपलं ऑर्गॅनिक कार्बनचं प्रमाण सहसा आढळत नाही. वैयक्तिक शेतकऱ्याचं असू शकतं जास्त, पण आज जो सत्कार केला त्याच्यामध्ये माझ्या माहितीप्रमाणे पॉईंट सेवन फाईव्ह हा हायेस्ट आला, म्हणजे त्यांचा सत्कार केला आपण. खरं म्हणजे हे आपल्याला शंभरपर्यंत जाणं गरजेचं आहे. किमान एक टक्का, किमान एक टक्का कार्बन असेल तर त्याला जिवंत जमीन म्हटलं जातं. म्हणजे आज आपण जी शेती करतो ती मृत जमिनीवरती शेती करतो आपण. म्हणजे तुम्ही तुमच्या प्रयत्नाच्या प्रयत्न काष्टेमधून जे काही उत्पन्न मिळवता ते तुमच्या प्रयत्नामुळं, पण जमिनीला आपण मृत करून टाकलं. दोष कोणाकडं? सगळ्याकडंच आहे. आपल्याकडं तर येतोच येतो, पण तो सगळ्याकडे आहे. आता फेरपालट आम्हाला आजही आवडते, पण जमिनीचे तुकडे बारीक झाले ना. फेरपालट काही सांगावं लागते का कोणाला? त्याला त्याचं महत्त्व माहिती आहे, सगळं माहिती आहे, पण जमिनीचे तुकडे बारीक झाले, फेरपालट करताच येईना. सोयाबीनवर सोयाबीन, हरभऱ्यावर हरभरा, हे सगळं या पद्धतीनं चाललेलं असल्यामुळं आपल्याला पर्याय उरत नाही. म्हणजे समजून सवरून सुद्धा आपल्याला ते करता येत नाही. आणि म्हणून नेहमी एका गोष्टीचा उल्लेख मी करतो की बागायत जमीन आणि कोरडवाहू जमीन हे दोन्हीचे सूत्रच पूर्ण वेगळे. कोरडवाहू जमिनीला विमानाला जशी धावपट्टी लागते ना, लांबची लांब विमानाला, तर कोरडवाहू शेतकऱ्याला तेवढं मोठं होल्डिंग लागतं, तेवढं मोठं क्षेत्र लागतं. बागायत क्षेत्र हे कमी असलं तरी त्याला उत्पन्न काढता येतं, त्याचा चरितार्थ चालू शकतो. म्हणजे बागायत क्षेत्राला हेलिकॉप्टर उडायची जागा लागते, कारण हेलिकॉप्टर जागेवरूनच उडतं, त्याला धावपट्टी लागत नाही. पण हे सगळं सूत्र बिघडलं आणि हे सूत्र बिघडल्यावर अर्थगणित कुठंच बसत नाही, आज अशी परिस्थिती निर्माण झाली. आणि म्हणून ह्या सगळ्या गोष्टीचा हे जे काही चक्र आहे, हे चक्र असं तिथपर्यंत पोहोचत गेलेलं आहे. मी मुद्दाम डॉक्टर वराडेंचा पुन्हा उल्लेख करणार आहे. डॉक्टर वराडे म्हणजे मातीचे शास्त्रज्ञ आणि जागतिक कीर्तीचे शास्त्रज्ञ.
आणि आम्हाला आनंद याचा असा आहे की मराठवाडा शेती सहाय्य मंडळ आणि डॉक्टर वराडेंचं एक कुटुंबाचं नातं होतं. आणि मला जी काही माती समजायला लागली आणि मातीतलं जे काही थोडंफार शास्त्र समजतं ते त्यांच्या सहवासामुळं मला समजतं. त्यांचा सहवास नसता तर मातीची शास्त्रीय बाब मला समजू शकली नसती. ते म्हणजे सगळं मुखोद्गत असायचं त्यांचं, सगळं तोंडपाठ. त्यांना कोणतीही आकडेवारी विचारा ती तोंडी सांगायचे शेवटच्या क्षणापर्यंत एवढी स्मृती स्पष्ट होती. हे अत्यंत ऋषितुल व्यक्तिमत्व वयाच्या अठ्ठ्याऐंशीव्या वर्षी ते वारले. खरं म्हणजे सबंध जीवन ते मातीसाठी जगले. त्यांनी एक सुंदर पुस्तक पण लिहिलं आहे, मृदुगंध, मातीचा वास. सुंदर पुस्तक लिहिलेलं आहे, वाचण्याजोगं आहे, आत्मसात करण्यासारखं आहे. म्हणजे अशा व्यक्तिमत्वाचा आज आपण त्यांना श्रद्धांजली अर्पित केली. आणि विशेष म्हणजे जागतिक मृदा दिन आणि या व्यक्तीचा जन्मदिन हा सुदैवानं एक असावा, हा सुदैवानं एक असावा. हा कर्म म्हणजे अचानक उपस्थित झालेली नैसर्गिक बाब असं म्हणू आपण. म्हणून या व्यक्तिमत्वाला आज आपण श्रद्धांजली वाहिली. आणि मातीच्या संदर्भात शेतकऱ्याचं नातं हे अत्यंत जवळीचं आहे, म्हणून हा दिन आपल्यासाठी महत्त्वाचा आहे. आज पाटील साहेबांना मुद्दाम एका गोष्टीची आठवण करून द्यायची. वीस वर्षापूर्वी अंबड भागात mosambi तोडण्याचं सत्र पहिल्यांदा सुरू झालं. तुम्हाला आठवत असेल, त्यावेळेला मी मुद्दाम तिथं व्याख्यानासाठी तुम्हाला एकदा पाठवलं होतं की mosambi तोडू नका असा यांचा आग्रह होता आणि शेतकरी mosambi तोडायला निघाले होते. हा कुंभार पिंपळगाव ह्या परिसरातला, म्हणजे एवढी मोसंबीची जुनी लागवड, जुने झाडं ते तोडण्याच्या मनस्थितीत शेतकरी येऊन गेले. त्यावेळेला पाटील साहेबांनी अत्यंत निग्रही भूमिकेने सांगितले की mosambi तोडू नका. आणि आजही त्याच परिस्थितीत शेतकरी सापडलेला आहे की मोसंबीची गळ आणि शेतकरी अत्यंत चिंतेत आहे की मोसंबीचं करायचं काय, अशा चिंतेमध्ये शेतकरी आहे. आज मी त्यांचं मुद्दाम भाषण ऐकत असताना ते अत्यंत स्पष्टपणानं आणि अत्यंत खंबीर मनानं सांगत होते की नाही, अमुक अमुक करा, प्रश्न सुटणार. हा एक शास्त्रज्ञ सांगतोय, फार मोठी गोष्ट आहे. खरं म्हणजे डोंगरेंनी सुद्धा त्यांच्या भाषणामध्ये याचा उल्लेख केला आणि या पद्धतीनं काही लोक विचार करत असतात. पण आता शेतकरी घाईला आलेला आहे, त्याच्यामुळं लावायचं आणि लगेच तोडायचं अशी वृत्ती तयार झालेली. म्हणजे लावायला वेळ नाही आणि तोडायला वेळ नाही. आवळे लावा, निलगिरी लावा, तोडा, बांबू लावा, तोडा, म्हणजे लावायला वेळ नाही आणि तोडायला वेळ नाही. आता काही गोष्टीसाठी थोडं थांबावं लागतं. म्हणजे कोणताही धंदा केला तर सुरुवातीला काही फायदा असतो अशातला भाग नाही, फायद्यापर्यंत थोडंसं थांबावं लागतं. आता इथं खरे गुरुजी बसलेले आहेत. आता त्यांच्या सगळ्या एकूण जमिनीमध्ये त्यांनी सोळा एकर क्षेत्र सीताफळ लावून टाकलं. आता त्यांना त्याच्यात अर्थशास्त्र सापडलं. ते तुमच्या म्हणण्याप्रमाणे झिरो कल्टिवेशन, तुम्ही जाऊन आले त्यांच्या शेतात, तुम्ही जाऊन आले शेतात, झिरो कल्टिवेशन. एक बैलाची जोडी होती ती पण विकून टाकली, ती म्हणजे काही कामच नाही त्याचं, काय करायचं. पण त्यांचं वैशिष्ट्य असं आहे, तो बाग आणि बहार हा नैसर्गिक पद्धतीने ते घेतात. आपल्याकडे एक पद्धत आहे की अगोदर बाग फोडायची आणि बाजारात भाव जास्त मिळवायचा, ही धावपळ असते काही शेतकऱ्याची. तसं घडतंय, पण अगोदर भाग बाग फोडल्यानंतर फायदाच होतो हे म्हणणं म्हणणं काही खरं नाही आहे. कारण त्याच्यासाठी जे उलटे सुलटे प्रयत्न करावे लागतात, त्या तप्पनामध्ये जी फुलगळ होती, हे सगळे प्रश्न निर्माण होतात. म्हणून त्यांनी सूत्र स्वीकारलं की नैसर्गिक, म्हणजे पाऊस पडेल त्या पावसावरतीच बाग फुटेल असं धोरण त्यांनी आखलं. आणि बागेच्या मध्ये दोन प्रकारच्या जातीची, तीन प्रकारच्या जाती आहेत, पण प्रामुख्यानं दोन जाती त्यांनी याच्यासाठी लावल्या. मला वाटतं सरस्वती आहे तुमच्याकडं आणि एक बालानगर आहे. बालानगर ही अत्यंत दर्जेदार आणि लोकांना खाण्यासाठी भावलेली जात आहे. पण सरस्वती आणि बाकीचा विचार शेतकरी का करू लागले, तर त्याच्यामध्ये टिकाऊपणा आहे, म्हणून त्या जातीकडं लोक वळले. अन्यथा बालानगर सोडण्याची आवश्यकता नव्हती, पण पर्याय नाही. आणि म्हणून त्यांचा बागाचा जो कालावधी आहे हा लांबून मिळतो. सरस्वती उशिरा येते, बालानगर अगोदर निघून जाते. म्हणजे असे नवीन गोष्टी, नवीन जोड घालून आपल्याला शेतीचा विचार करीत जावा लागणार आहे, त्याच्याशिवाय पर्याय नाही. आता लोक ड्रॅगन ड्रॅगन फ्रूट लावायला लागले. काही लोकांची तोडायची प्रक्रिया सुरू आहे, कारण भाव मिळत नाही, बाजार मिळत नाही, अनेक प्रश्न आहेत. बांबूच्या बाबतीतही तेच, बांबू लावला सुद्धा बांबू तोडायची सुरुवातही, बांबूबद्दल अनेक गोष्टी बोलल्या जाऊ लागल्यात, त्या चुकीच्या का बरोबर याच्यावरती चर्चा होऊ शकते.
आम्ही हे पाहतो की आज बांबूमधून प्रत्यक्षात काही घडताना दिसत नाही, हे आम्ही पण पाहतो. पण बांबू का लावावा लागणार आहे की बदलत्या हवामानाच्या परिस्थितीत हमखास मिळणारं पीक म्हणून बांबूकडे पाहण्याचा दृष्टिकोन आहे, बाकी दुसरा कुठलाही दृष्टिकोन नाही. पण जर ते शेतकऱ्याला फायद्यात जात नसेल तर त्यांनी बांबू लावायच्या भानगडीत पडू नये. आणि आज मितीला तो फायदा दिसत नाही. त्याचं कारण असं आहे की बांबू बेटातून बाहेर काढायला नाशिक भागामध्ये सात ते साडेसात रुपये खर्च येतो आणि आपल्या भागामध्ये तोच खर्च एक बांबू बाहेर काढायला पंधरा रुपये खर्च येतो. म्हणजे बांबू बाहेर काढायला पंधरा मागत असेल तर बांबूतून किमान तीस चाळीस रुपये तर घडले पाहिजे, तर ते परवडेल पीक. तर ते घडत नाही आणि म्हणून लोक बांबू तोडायची भाषा करू लागले. किलोवर बांबू परवडत नाही, नगावरच बांबू परवडतो. त्याचं कारण असं आहे, बांबू तोडल्यानंतर सहा दिवसामध्ये तीस ते पस्तीस टक्के वजनात घट होते. बांबू वजनावर परवडत नाही. आणि शासनाची घाई आहे, योजनेतून लावा, आपल्याला ही योजना मिळाल्यावर आपणही लावून मोकळे होतो. पण लावून काय करणार? लावणाऱ्या शेतकऱ्यांना एक सल्ला आहे की लावा, शासनाची योजना पदरात पाडून घ्या, हे बरोबर आहे. पण बांबू परवडला नाही तर बांबू काढणीचा खर्च योजनेपेक्षा जास्त करावा लागतो, हे लक्षात ठेवा, हे लक्षात ठेवा. बांबूचं रान तयार करणं सोपं नाही. बांबू लावायचा तो टिकवण्यासाठी लावायचा, काढण्यासाठी लावायचा जर धोरण असेल आणि योजना मिळते ती घेऊन टाका आणि मोकळं व्हा. मोकळे होत नाही, बांधले जातात. ह्याही गोष्टीचा विचार करा. म्हणून आपली परिस्थिती आज चहूबाजूने अडचणीत आहे. म्हणजे शेतकऱ्याला कोणी अडचणीत टाकलं नाही, सगळ्यांनीच अडचणीत टाकलं. राहिलं साहिलं निसर्गानेही तुमच्यावर अन्याय केला. मग आता या परिस्थितीमध्ये आपल्याला जर पुढं जायचं असेल तर पर्यायांचा विचार करावा लागेल. म्हणून बदलत्या हवामानाला, परिस्थितीला अनुकूल पिकांचा विचार करावा लागेल. तर त्यामध्ये पीक येतं ते रेशीमचं, दुसरं पीक येतं ते बांबूचं, आणि तिसऱ्या पिकाबद्दल शोध चालू आहे पण त्याचा नफा हातात लागत नाही. मेडिसिनल ॲरोमॅटिक ग्रासेस, सुगंधी वनस्पतीपासून तेल काढणं आणि त्याच्यातून पैसा. सगळ्यात शेवटी मरणारं काय असेल पावसाअभावी तर ते गवत मरतं. आणि पाऊस पडल्यानंतर पुन्हा हिरवं होण्याची क्षमता असणारं फक्त गवतच आहे. त्याच्यातून पैसे होऊ शकतात पण मार्केटिंगसाठीची व्यवस्था नाही. तिथं शेतकरी मार खातो. नाहीतर आज शेतकरी गवताच्या पिकामधून सुद्धा पैसे कमवू शकला असता, पण आज होत नाही. ह्या सगळ्या परिस्थितीतून आपल्याला मार्ग काढावा लागतो. आणि म्हणून पाटील साहेबांनी जे आज व्याख्यान केलं त्याच्या संदर्भामध्ये डोंगरेंनी सुद्धा त्यांच्या विचारातून ती गोष्ट व्यक्त केली. आपल्याकडं पैसे कमवणारे कमवणारे शेतकरी हे मोसंबीचेच होते, मोसंबीतच पैसे कमवले. आणि त्यांनी सांगितलं कोणतं फळ फळपीक चांगलं असेल तर ती mosambi, कारण mosambi इतका टिकाऊपणा दुसरा कुठल्याच फळामध्ये नाही. मोसंबीनंतर टिकाऊ काय असेल तर ते कदाचित कवट असेल, कदाचित नारळ असेल, बस दोनच, बाकी नाही. मोसंबीला दुसरा पर्यायच नाही, दुसरं दुसरं पर्याय पीकच नाही. आणि म्हणून मोसंबीमध्ये जे प्रश्न आज निर्माण झाले, बदलत्या हवामानामुळे निर्माण झाले. आतापर्यंत mosambi बिनखर्ची पीक होतं, त्या पिकाला आता काही खर्च करावा लागतो आणि तो खर्च केला आणि तो वेळेवर केला आणि व्यवस्थित केला तर आपल्याला पीक पदरात पडू शकतं ही खात्री जर शास्त्रज्ञ देत असतील तर ही गोष्ट फार महत्त्वाची आहे आणि त्याचा विचार करा. आज आपण सत्कार मूर्तीचा जो सत्कार केला त्याच्यामध्ये पांडुरंगजी डोंगरे साहेब आहेत, उदयजी चुंगडे आहेत, रामदासजी बारगजे, श्रीमती शिंगारे त्या आल्या नाहीत काही कारणामुळं, डोंगरे आहेत, रामेश्वरजी उबाळे आहेत आणि ज्यांना सेवा पुरस्कार मिळाला ते मोठे साहेब आहेत. ते खरं म्हणजे पुरस्कारा खरंच ते योग्य व्यक्ती आहे, कारण मी त्यांना बरेच वर्ष पाहतो. मला असं वाटतं तालुका कृषी अधिकारी असण्याच्या अगोदरपासून पाहतो त्यांना. तर त्यांची कामाची गती आणि शेतकऱ्याचा संपर्क आणि शेतकऱ्याबरोबरची नाळ ही सतत जोडलेली आहे. आणि या संदर्भामध्ये संबंध पुरस्कार प्राप्त शेतकऱ्यांचा मी अभिनंदन करतो, त्यांच्या पुढच्या वाटचाली शुभेच्छा देतो आणि तुमच्या पुरस्काराचा उपयोग शेतकरी समाजासाठी भविष्यात घडेल ही अपेक्षा करतो. आज या निमित्तानं बोलण्याचा प्रसंग आला, आपल्या सर्वांना अभिवादन करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद. माझं भाषण संपलेलं जरी असलं तरी पाटील साहेबांना एक आठवण करून द्यायची की त्यांनी मोसंबीच्या संदर्भातलं पुस्तक रूपानं काहीतरी काढावं, हे त्यांना मी त्यांना मी सहा सात वर्षापूर्वी बोललो, ते सर्व्हिसमध्ये असताना बोललो, पण आता ते निवृत्त आहेत, आता ते काढू शकतात. आणि मला जे तुमच्या परिचित नाही पण माझ्या परिचित आहे, श्रीकांत देशमुख लेखक, साहित्य पुरस्कार ज्यांना मिळाला ते, त्यांनी तुम्हाला सांगितलं तुमचा त्यांचा परिचय नाही आहे, माझा संदर्भ त्यांनी तुम्हाला दिला होता. त्यांनी सुद्धा सांगितलं मला स्क्रिप्ट द्या, मी पुस्तक छापतो. मग एक तर तुम्ही साप छापा नाही तर त्यांना द्या, म्हणजे ते पुस्तक रूपानं शेतकऱ्यांपर्यंत जाईल. आत्ता भाषणामध्ये मी ऐकत असताना मला असं लक्षात आलं, काही शेतकऱ्यांकडं आपल्याकडं सवय आहे की पॅडवरती काहीतरी लिहिलं पाहिजे, कारण आपण पाच तारखेच्या व्याख्यानावरती प्रश्न विचारतो आणि पुढच्या पाच तारखेला बक्षीस देतो आपण. तर मी आता संयोजकाला विनंती करणार आहे, कारण आता या व्याख्यानाचे महत्त्वाचे जे मुद्दे ते तुमच्यापर्यंत आता टाईप केलेली नोट येणार आहे, कारण ते लक्षात राहणार नाही. काही शेतकऱ्यांनी लिहिले असतील, पण त्यांनी जो शेड्यूल दिलेला आहे तो शेड्यूल याच्यामध्ये आहे. आणि म्हणून माझी विनंती अशी आहे की पुढच्या पाच तारखेला या विषयावर प्रश्न विचारू नका. त्याचं कारण असं, कारण पेपर अगोदरच फुटलेला आहे, त्याच्यामुळे याच्यावर प्रश्न विचारू नका. पुढच्या वेळची प्रश्नपत्रिका तुम्ही शोधा आणि त्या पद्धतीने विचार करा. आणि हा कागद तुम्हाला मुद्दाम याच्यासाठी दिला, कारण फोन नंबरवर तुम्हाला बोलता येईल की तुम्ही सांगितल्याप्रमाणे घडत नाही किंवा घडलं हे तुम्हाला सांगता येऊ शकतं. आणि म्हणून याच्यावरती लक्ष केंद्रित करा. आणि विशेष म्हणजे कृषी विज्ञान केंद्रानं याच्यावरती F L T program design केलेला आहे आणि त्याच्यावरती काम चालू आहे. म्हणजे पुढचे तीन वर्ष त्याच्यासाठी संशोधनाची दिशा त्यांना आखायला सांगितलेली आहे. हा सँक्शन प्रोग्रॅम नाही आहे, तो संस्थेने स्वतंत्र प्रोग्रॅम आखलेला आहे आणि तोही आपल्या भागाची ती महत्त्वाची गरज समजून तो आखलेला आहे. याच्यावरती पहिल्या टप्प्यात पण काही निरीक्षण आलेले, पण त्याचे सविस्तर निरीक्षण घेण्यासाठी हा तीन वर्षाचा कार्यक्रम आखलेला आहे. एम बी पाटलांना त्याची जाणीव आहे आणि या पद्धतीने आपण तो उपक्रम राबवतो. धन्यवाद.